पक्ष्यांचे आवाज ऐकू येत आहेत, शांत वातावरण आहे आणि आपण आणखीन एका फळबागेत आहोत, मा-, ते सुद्धा malegaonमध्ये. आतापर्यंत तुम्हाला कळलं असेल की malegaonला खूप साऱ्या फळबागा आहेत आणि ही एक आणखीन वेगळी फळबाग म्हणजे पपईची. malegaonत पाणी कमी आहे, पण तरी सुद्धा malegaonतला शेतकरी हा खूप सारा प्रगतशील आहे, खूप सारा, अ, उद्योगशील आहे आणि उद्यमशील असल्या कारणाने त्यांनी पाण्याची व्यवस्था देखील केलेली आहे आणि इथं वेगवेगळे पीक घेतलेले आहेत. आज आपण उभे आहोत ते शिंदे साहेबांच्या शेतात. शिंदे साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आणि, अ, आ, तुमच्याच आज आम्ही पपईच्या शेतात आलेलो आहोत.
बरोबर.
अ, गावचे सरपंच पण आहेत साहेब आणि गावगाडा चालवत असताना शेतीचा गाडा मात्र या ताई चालवत आहेत, त्यांच्या पत्नी चालवत आहेत.
हो हो <laughs>
नमस्कार ताई, आणि काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, कल्पना भगवान शिंदे.
अच्छा, ही, अ, शेती तुम्ही सगळी बघताय.
हो.
अ, शिंदे साहेब, कसं का वाटलं होतं की पपई करावी आपण? तुमच्याकडे डाळिंब पण आहे, शेवगा पण आहे.
हो हो हो. हा, पपईचे कसं आहे मॅडम, पपईला स्प्रे कमी लागतात.
हम्म.
स्प्रे कमी लागल्यामुळे मग परिवार पण सांभाळून घेतो आणि याचं रेग्युलर दोन वर्षापर्यंत हार्वेस्टिंग चालू राहते. दर दहा दिवसाला हार्वेस्टिंग येते, म्हणजे आपल्या अं, इतर खर्चांना त्याची मदत पण होते पपईचा असा विषय होतो.
मदत पण. हा.
त्याच्यामुळे मी विचार केला की पपई लावायला अडचण नाही. कधी डाळिंबावर अं, तेल येतो, शेवग्याला वातावरण बिघडलं म्हणजे फुलगळ होते.
हो, बरोबर.
आता मागे अं, महिन्यापूर्वी साधारणपणे एवढी सेटिंग होती शेवग्याला, पूर्णपणे पाऊस झाला, म्हणजे अवकाळी पाऊस झाला, म्हणजे पूर्णपणे जमिनीवर आली, साधारण एक अं, सात आठ दहा लाखाचं नुकसान झालं.
हम्म. नुकसान झालं, खरंय.
मग अशा काळात असं पीक राहिलं तर आपल्याला तारून घेतं.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण निर्णय घेतला की पपई लावायला अडचण नाही.
पपई लाव. आता किती पपई लावली, किती क्षेत्र?
हो, ही बाराशे झाड आहे मॅडम.
बाराशे झाडे.
हो, अं, दीड एकर आहे.
किती क्षेत्रामध्ये आणि काय किती बाय किती मध्ये लावताय तुम्ही?
हे सहा बाय आठ बाय सहाचं अंतर आहे.
आठ बाय सहाचं अंतर आहे आणि त्याच्यात मग ते व्यवस्थित त्याची मुळं पसरतायत आणि पाणी मिळतंय.
येस येस येस. हो हो हो. आणि त्याच्यात, हो, त्याच्यात आपण डाळिंब लावून घेतलं की दोन वर्षानंतर पपई काढल्यानंतर आपला रेग्युलर क्रॉप डाळिंब हा रेग्युलर होऊन जाईल.
अच्छा, म्हणजे आंतरपीक याला डाळिंब तुम्ही घेतलेलं आहे.
हो हो हो. त्याच्यात आधी टरबूज होता, टरबूज पण काढला आपण एक पंधरा टन आपल्याला.
बरं, म्हणजे दोन आंतरपिकं तुम्ही याच्यात घेतल्या, दोन सायकल्स, आणि एक झाड तुम्हाला दोन वर्ष चालतंय.
हो हो. त्याच्यात दोन सायकल शंभर टक्के दोन वर्ष चालतं.
ताई, काय काय काळजी घ्यायला लागते? अगदी झाड लावण्यापासून सांगा, रोप लावण्यापासून सांगा.
स्प्रे मारणे, खत वगैरे
स्प्रे मारणे वगैरे सर्व. खत.
रोज काय बघता तुम्ही?
रोज काय साहेब, अं, सकाळी <laughs> औषध वगैरे माणसांना सांगून जातात,
आणि
हा.
ही ही फवारणी करा, ती फवारणी करा, काढून जातात ते.
हा.
आणि दोन माणसं ठेवलेली आहेत आम्ही, ते येतात आणि फवारणी वगैरे करून घेतात ते.
हां. मग त्यांचं मॅनेजमेंट बघायचं.
फक्त लक्ष लक्ष ठेवायचं त्यांच्यावरती.
हां.
वेळेवर पाणी वगैरे देणं हा विषय त्यांच्याकडे राहतो.
हो, वेळेवर पाणी वगैरे असंच.
हां.
हो, सकाळी मी सांगून दिलं म्हणजे ते दिवसभरात ते काम क्लिअर करून ठेवतात.
हा.
हां, म्हणजे तुम्ही नियोजन करता आणि इम्प्लिमेंटेशन ताई करतायत.
हो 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 आणि आपण समाजसेवा गावामध्ये चालू राहते आपल्यावाली.
चालू राहते.
गेल्या अठ्ठावीस वर्षापासून हेच काम आहे, त्या प्रमाणात होतंय.
malegaonच्या भागात साहेब अ, पाण्याची कमतरता आहे आणि पपईला बऱ्यापैकी पाणी लागतंय.
खूप खूप मोठ्या प्रमाणात बऱ्यापैकी पाणी. हो हो.
कुठून आणताय हे पाणी?
पाणी आपण अं, विहिरीतनं, पावसाळ्यात विहिरीतनं शेताला भरून ठेवतो आणि जेव्हा पाण्याची कमतरता भासायला लागली तेव्हा शेताळात उचलून आपण अं, पपईला पाणी देतो, डाळिंबाला देतो.
हं. पपईला देतो. शेततळ्याला काय सोलर वगैरे लावलंय?
अं, नाही, सोलरचं आता प्रकरण टाकलं येईल आता.
हां.
आपण सगळं विजेवरच चालता खेळ आता.
पण इथं वीज उपलब्ध आहे.
हो हो आहे.
विजेची काही पंचायत नाहीये.
Yes yes.
अ, खूप अभिनव कल्पना इथला शेतकरी या malegaonतल्या भागातला राबवतोय की आपण आतापर्यंत पपई म्हटलं तर आपल्या परसबागेत किंवा घराच्या आजूबाजूला किंवा शेतकऱ्याच्या सुद्धा कुंपणाला असलेली पपईची झाडं आपल्याला दिसतात. आणि पण इथे अक्षरशः पपईची शेती तुम्ही बघाल तर रांगाच्या रांगा या पपईच्या तुम्हाला झाडांच्या दिसताय. आता साधारण हे किती फूट अ, उंचीचं झालंय झाड?
हे आता चार चार ते पाच फुटाचं झालंय.
हा.
याची हाईट वीस फुटापर्यंत जाऊ शकते आणि त्याला सेटिंग ही चालूच राहते वरतीपर्यंत.
जाऊ शकते. बर.
आपण समोर पाहता हे झाड आता पंधरा पंधरा वीस वीस फुटाचे झाले, त्याला सेटिंग आहे बऱ्यापैकी.
हा. बऱ्यापैकी आहे. आणि हे जेव्हा मोठं होत जात आहे तर फळ यायला कधीपासून सुरुवात होते?
याला नव्वद दिवसापासून सेटिंगला सुरुवात होते मॅम.
बर.
नव्वद दिवसानंतर हळूहळू सेटिंग चालू होते, दोन वर्षापर्यंत रेग्युलर चालूच राहते, येत राहते येत.
हा. फळ येत राहतं, त्याला वेगळं मग काही करावं लागत नाही.
काय फक्त आपण खालून डोसे द्यायचे, लिक्विड द्यायचे ड्रीपद्वारे आणि ते आपलं काम करत राहतं.
हम्म.
अं,
याला काही रोगराईचा असा अजून तरी तुम्हाला स्प्रे घ्यायला लागतो.
याला भुरी वगैरे येते, याला स्प्रे घ्यावा लागतो कधी काळी महिन्यातनं दीड महिन्यातनं. वाटलं की तांबेरा पण येतो, ही पत्ती खराब होते, त्याच्यासाठी पण वरून बोरान वगैरे मारून, बुरशीनाशक मारून त्याचं काम होतं.
काम होतंय.
येस
बरोबर. म्हणजे या झाडाची सुद्धा तशीच काळजी घ्यायला लागते जशी इतर झाडांची घ्यायला लागते. वातावरण बदललं, पाणी कमी झालं तर थोडंसं झाडाला सुद्धा इजा पोचू शकते, ती पोचू नये म्हणून वेगवेगळे उपाय देखील यांना करावे लागतात.
येस.
गंमत बघा कशी आहे की पपईची झाडं ज्या सहा बाय आठ फुटात घेतलेली आहे तिथे मध्ये तुम्हाला हे दिसतंय हे आच्छादन आहे आणि तिथे डाळिंबाचं सुद्धा झाड तुम्हाला दिसतंय.
टरबूज.
मध्ये मध्ये असलेलं आंतरपीक आहे. जेव्हा पपई काढली जाईल तेव्हा डाळिंब हे तोस्तर सेट व्हायला रेग्युलरपणे आलेलं असेल.
येस येस. रेग्युलर.
त्याच्या आधी सर सांगतायत की त्यांनी इथे कलिंगड सुद्धा घेतलेलं आहे. अशा वेगवेगळ्या आंतरपिकं घेत ही पपईची बाग यांची दिमाखात उभी आहे. malegaon मधला शेतकरी निश्चितच उद्यमशील आहे, प्रयोगशील आहे आणि त्याचाच प्रत्यय आपल्याला अशा या बागेंमधनं येतोय. तुम्हाला आणि तुमच्या या उपक्रमाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.